नमस्कार मित्रांनो, यशस्वीच व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. यशस्वीकडून सगळ्यांना गोड गोडपा आणि गुड मॉर्निंग. यशस्वी आली आहे मामाच्या गावाला आणि मामाच्या गावाला आल्यानंतर यशस्वी पहिला व्लॉग अपलोड करणार आहे. यशस्वी आणि यशस्वीच्या मामाची मस्ती.
यशो चुचू बघ कशा बसलाय.
चला तर मग व्लॉगला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
अरे बापले, अशी झोपली शन मध्ये. अरे बापले. आणि मामा काय करतोय? काय करतोय ग मामा?
मी जाते.
नाही, तिकडे नाही जाऊ, घुसता बेटा ते. मामा चारा घेऊन चाललाय हंबासाठी. तू जाते का हंबाला चारा द्यायला मामा सोबत? जाते? तिकडे नाही जाऊ, थांब मी इकून देते, इकून देते गपरी तुला. इथेच थांब तू, मामा इकडे येतोय घेऊन. अरे नको, तुझी सँडल कुठे आहे? विदाऊट सँडल नाही जायचं खाली, ते घुसतं. तुला माहिती आहे का ते काय आहे? काय आहे ते माहिती आहे तुला? अरे ते चारा कापला का त्याच्या खाली ते बघ कसे टोकदार बुडं राहतं ना, ते घुसता, पायात घुसता, ब्लेड सारखं घुसतं ते, पाय चिरून जातो मग. बघ मामा कसा हंबासाठी चारा कापतोय. काय करतोय मामा ते सांग मला, काय करतोय
मम्मी घेना.
मामा? हंबासाठी चारा कापतोय.
मम्मी घेना.
आणि तू कुठे कुठे जायचं? तुला घेऊन काय करू?
मामा.
गणू मामा संग जायचं? गणू मामा सोबत कुठे जाते तू? कुठे जाती? अरे कुठे जाती तू? आणि चला झोपा, इथे झोपा, उन्हात झोपा, आपण झोपू. उठ, झोपा झोपा खाली, पडून जाशील. मामाला विचार बरं, मामा कुठे चालले तुम्ही? मामा कुठे चालले? मी येऊ का? कुठे चालली तू? हंबाकडे चालली? चारा द्यायला चालली तिला.
मम्मी.
आणि जा तू जा, मी नाही येत, जा. नाही जा, तुला माहिती आहे ना हंबाचं घर कुठे? जा हळू जा, जा. मेके मेके तिकडे, मेके मेके, बकरी बकरी. हे बघ कशा करताय ते मेके मेके. डॉगी दिशी तुला, तिकडे नको जाऊ ना मग, तू डॉगी दिशी तर ना. अरे येतोय तो इकडे. अंबर तो काय तिकडे गणेश मामा हंबाकडे.
कुठे गेली होती ग तू? कुठे गेली होती? कुठे गेली होती मामासोबत? हंबाला चारा टाकायला.